येस.
हॅलो.
हॅलो, काय चाललंय काय?
गृहप्रवेश.
काय?
गृहप्रवेश, घरात प्रवेश करणे.
असं जबरदस्ती नाही.
What the fuck?
गेस्टचा आवाज जास्त.
तूच येस म्हणालास ना?
त्या यशच्या पुढे क्वेश्चन मार्क होता.
येस ऑर नो हे उत्तर असतं, प्रश्न नाही.
ए बाई, कोण आहेस तू?
काही काय
हे बघ, तू जरा ताबडतोब सांगितलंस ना तर.
ताबडतोब सांगायलाच हवं.
That would be better for you.
Oh, is it?
Yes.
हा फक्त मी एकटीने दिलेला असेल. इथे दुसरं कुणी म्हणजे कुणी म्हणजे कुणीही येणार नाही.
नाश्ता नाश्ता आणलेले, गरमागरम नाश्ता आणलेले. शेठ शेठ, गरम आहे तो वरती खाऊन घ्या बरं का. आणि ते लॅचचं एकदा काय ते बघा हो, ते चावी घुमतच नाही आतमध्ये. शेठ शेठ, तुम्ही पुण्याला जाणार होतात ना?
हो, जाणार होतो, पण ते काय झालं की मला प्लॅन थोडा बदलावा लागला का- कारण
तुमच्याकडे पाहुणे पण येतात का?
हो, पाहुणे पण येतातच ना, कधीही टपकतात.
हो ना, वेळ काही सांगून येते का?
हा मग मी पण कधी मध्ये येतो असा.
हा? हा कोण?
हा.
हा जिग्नेश.
काय जिग्नेश?
जिग्या.
जि- जिग्या?
आई शपथ.
तुम्ही तुम्ही एकमेकांना कसे ओळखता?
लय मोठी स्टोरी आहे. अहो, पाच वर्षापूर्वी तो आपल्या हायवे जवळचा सरगम बार आहे ना, तिथून एकदा शेठ बाहेर पडले पडले म्हणजे काय डायरेक्ट पडलेच बरं का. फुलटू पंखा पाच काड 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 काड.
बास बास, कळलं त्यांना, बास.
ते तेव्हापासूनची आपली ओळख आहे ते सांग.
कळलं, बास, गप्प बस.
पाहुणे कोण आहे?
मी
हा?
सांगू? त्यातली माणसं चांगली असतीलच असं काही नाही ना, सहस्त्र बुद्धे.
हे बघ, मी तुला अजूनही चांगली मुलगी म्हणूनच कन्सिडर करतोय, पण हे असं रात्री बेरात्री कोणाच्या तरी घरात घुसून हे असं वागणं हे चांगुलपणाचं लक्षण नाहीये बरं का.
नाहीये मी जात. काय करशील?
अरे काय काय चाललंय?
नाहीये.
हे बघ, मला तुझ्याशी फालतू वाद घालण्यात वेळच नाही. एक तर मी डिरेक्टली असं कोणालाही भेटत नाही, कळलं का? रीतसर मला फोन करावा लागतो, अपॉइंटमेंट घ्यायला लागते आणि त्यानंतर मी ठरव What?
Shut up. Just shut up. आणि काय आहे? आलेल्या पाहुण्यांशी कोणी असं वागतं का? आल्यापासून सध्या पाणी सुद्धा विचारलं नाहीयेस.
पाणी काय, दारू सुद्धा पाजतो आम्ही पाहुण्यांना, उर्मटांना नाही पण.
उर्मट?
नाही तर काय?
How मीन यार. मी आल्यापासून इतक्या अदबीनं वागतेय तुझ्याशी. काय रे?
काय रे, ही तुझी आदब आहे?
रिलॅक्स सहस्त्रबुद्धे रिलॅक्स. नाहीतर किंचाळे ना मी. अख्खी सोसायटी गोळा करेन. आणि तीनशे चौदा लागला ना अजून खूप बॉम्ब फुटायचे बाकी आहेत. खूप.